नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी दिलासादायक अपडेट आहे. ज्या लाभार्थ्यांनी अजूनपर्यंत ई-KYC केलेली नाही, अशा लाभार्थ्यांना आता ई-KYC करण्यासाठी शासनाकडून मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आपण जर अजूनपर्यंत ई-KYC केलेली नसेल तर 31 डिसेंबर 2025 पर्यंत आपल्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजेच 31 डिसेंबर 2025 पर्यंत आपण आपली ई-KYC पूर्ण करून घ्यायची आहे. त्याचबरोबर एकल, विधवा आणि घटस्फोटित ज्या महिला लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांना देखील ई-KYC करता येणार आहे. पण त्या संदर्भात राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी नेमकी काय माहिती दिलेली आहे, चला जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे, चला पाहूया. तर साईडला आपण या ठिकाणी माहिती पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना eKYC मुदतवाढ. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत दिनांक 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी सर्व लाभार्थ्यांनी ई-KYC प्रक्रिया करावी अशा सूचना यापूर्वी देण्यात आल्या होत्या. परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणींमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना ई-KYC प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे. या अडचणींची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेच्या ई-KYC करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची ई-KYC करावे व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा मान्य न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावी. या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सातत्यता आणि अखंडता कायम राहणार आहे. ज्या भगिनींनी अद्याप ई-KYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीचा लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ही होती एक महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपली इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.